Ganpati bappaच्या आगमनाला आता काही दिवसच शिल्लक राहिलेले आहेत आणि त्यानिमित्ताने आपण बनवणार आहोत बाप्पाचा आवडता लाडका मोदक. तर हा असा पहिला मोदक, पहिला नैवेद्य आपल्या Ganpati bappaला. आणि खूप प्रकारचे हे मोदक आजकाल बनवले जातात, तर त्यातलाच एक आज मोदक बनवतोय. खूप मऊसर आणि तितकाच चवीला खूप छान. तर गॅसवरती पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेतोय आणि त्यामध्ये मी इथे 2 कप भरून डेसिकेटेड कोकोनट घालून घेतली. ही डेसिकेटेड कोकोनट आपल्याला मंद गॅसवरती 3 ते 4 मिनटं याचा कलर चेंज झाला नाही पाहिजे आणि खमंग भाजलं पाहिजे, अशा पद्धतीने भाजून घेऊन गार करायला बाजूला ठेवून देऊयात. मोदकासाठी लागणार आहे ते 1 कप भरून दूध साईसहित घेतलं तर हा मोदक खूप असा छान मलईदार लागणार. तर इथं मी साय असलेलं हे 1 कप दूध घेतलं. त्याच पॅनमध्ये आपण दूध काढून घेऊया. त्यामध्येच तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्यानुसार आपण इथं साखर घालून घ्यायची. पाव कप इतकी मी साखर यामध्ये घालून घेतली. ती विरघळून घ्यायची. गॅसची आच बारीक चालूच ठेवायची. असतील तर 3-4 केसरच्या काड्या घालून घ्यायच्या. केसर नसेल तर तुमच्याकडे तर हळद चिमूटभर घालायची, त्यामुळे कलर छान येतो आणि चिमूटभर हळदीने चवीमध्ये पण इतकासा फरक काही पडत नाही, त्यामुळे बिंदास हळद चिमूटभर घातली तरी चालेल. आता मी अर्धा कप इतकं मिल्क पावडर घालून घेते. मिल्क पावडरच्या ऐवजी तुमच्याकडे जर खवा असेल तर अजून छान मिल्क पावडर आपण याच्यामध्ये परत मस्त असं हे विरघळून घेऊया. गॅसची आच आता बारीकच ठेवलेली आहे. एक सलग हे दूध छान असं तापलं की आपण त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट जी भाजून ठेवली होती ती पण घालून घेऊया. एकदम सहज सोपी रेसिपी आहे, बिलकूल फसणार नाही. चवीला तर खूप छान लागणार. अगदी आयत्या वेळेला पण हे तुम्हाला मोदक बनवता येणार. आणि 10 मिनिटाच्या आतमध्ये जर सर्व जिन्नस तुमच्या घरी असतील तर नक्कीच ही झटपट पण बनणार. तर अशा पद्धतीने ही पावडर थोडीशी दुधामध्ये छान शिजली की त्याचा जो कोकोनट पावडरचा कच्चेपणा असतो तो अजून निघून जातो आणि हे खूप छान असे टेस्टी मोदक तयार होतात. छान असा गोळा तयार झाला की एका ताटात हे काढून घ्यायचं आणि याला थोडंसं थंड करायला ठेवून द्यायचं. याच्यामध्ये तुम्ही हवं असेल तर ड्रायफ्रूट्स हवे ते घालू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. हवं तर ह्याच्यामध्ये थोडं गुलकंद मिक्स करून जरी घातलं तरी हे गुलकंदाचे मोदक असे तयार होतील. आजकाल बाजारामध्ये हे असे मोदकाचे साचे आहेतच, त्यामुळे मोदक करायला आता खूप सोपं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने साच्याला आतून मी थोडंसं तूप लावून घेतलं, म्हणजे हे वरून मोदक छान असे चकचकीत दिसणार. तर ह्या साच्यामध्ये भरताना एकदम टोकाला थोडंसं दाबून हे सारण भरून घ्यायचं, म्हणजे हे मोदकाचं जे वरचं टोक असतं ना ते छान आलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही परत ह्याचे थोडं सारण घाला आणि यामध्ये हवं तर इथे पण तुम्ही ड्रायफ्रूट्स आत भरून स्टफिंग करून घेऊ शकता आणि वरून हे परत पॅक करून घेऊ शकता. म्हणजे हे स्टफ केलेले मस्त ड्रायफ्रूटचे मोदक असे पण तयार होतील. एकच मोदकामध्ये आपण बरेच आयडिया करू शकतो आणि अशा पद्धतीने हे मोदक तयार करू शकतो. मग आवडली ना रेसिपी? करताय ना मग आपल्या Vedika Recipesला सबस्क्राईब.